नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा अलंकार स्वभावोक्ती अलंकार हा अभ्यासणार आहोत. स्वभावोक्ती अलंकार अभ्यासण्यापूर्वी आपणास विनंती आहे की आमचं संस्कार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र कळमनुरी हे चॅनल सबस्क्राईब करा, जे बेल आयकॉन बटन आहे ते क्लिक करा. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वभावोक्ती अलंकार कधी होतो? आता स्वभावोक्ती या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. स्वभावोक्ती म्हणजे एखाद्या प्राण्याचे, व्यक्तीचे, वनस्पतीचे त्याच्या स्वाभाविक हालचालीचे यथार्थ पण हुबेहूब असे वर्णन केलेले असते तेव्हा स्वभावोक्ती अलंकार असतो. म्हणजे स्वभावोक्ती अलंकारामध्ये एखाद्या प्राण्याचे, व्यक्तीचे, वनस्पतीचे त्याच्या स्वाभाविक हालचालीचे यथार्थ आणि हुबेहूब वर्णन केलेलं असतं तेव्हा स्वभावोक्ती अलंकार असतो. उदाहरण पाहू आपण, कोटीचं एक पद लांबविला दुजातो. कोटीचं एक पद एक पद लांबविला दुजातो, लांबविला दुजातो दुजा तो पक्षी तनु लपवी भूपतया पाहतो. पक्षी तनु लपवी तनु लपवी भूपतया पाहतो, भूपतया पाहतो. टाकी उपानह पद अतिमंद ठेवी, टाकी उपानह पद अतिमंद ठेवी, पद अतिमंद ठेवी, मंद ठेवी, केली विजारवरी, केली विजारवरी, डवरही मौन सेवी, डवरही मौन सेवी. आता इथे विद्यार्थी मित्रांनो काय झालेलं आहे स्वभावोक्ती अलंकारामध्ये की पोटीचे एक पद लांबविला दुजातो, पक्षी तनु लपवी भूपतया पाहतो. म्हणजे या पक्षाने राजहंसाने पोटीचे एक पद एक पाय जवळ घेतलेला आहे आणि एक पाय लांबवलेला आहे. पक्षी तनु लपवी भूपतया पाहतो आणि हा पक्षी पाण्याच्या पलीकडे झाडाच्या आडुशाला यांनी तनु म्हणजे आपलं शरीर लपवलेलं आहे आणि त्याच वेळेस भूप म्हणजे राजाने हा पक्षी झाडाच्या आडोशाला लपलेला पाहिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस म्हणजे इथे आपण प्राण्याच्या हालचालीचं हुबेहूब वर्णन पाहिलं. आता पक्षी तनु लपवी भूपतया पाहतो, मग भूपाची हालचाल, भूप म्हणजे राजा, जाती उपान पद अतिमंद ठेवी की या राजाने उपान म्हणजे जोडे, अगोदर पायातले जोडे काढले आणि पाण्यातून त्या पक्षाला पकडण्यासाठी हळूहळू पाय ठेवत चाललेला आहे. आपली विजा वर केलेली आहे आणि मुखाने गुपचूप हा पक्षी पकडण्यासाठी जात आहे. या उदाहरणात आपल्याला एकतर पक्षाच्या हालचालीचं हुबेहूब वर्णन आहे आणि राजाच्या हालचालीचं हुबेहूब वर्णन आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वनस्पतीचे यथार्थ हुबेहूब हालचालीचे काय केलेलं आहे, वर्णन केलेलं असतं, तेव्हा स्वभावोक्ती अलंकार असतो. ते पसरले मातीत, ते पसरले अतिरम्य पंख, पसरले अति रम्य पंख, पंख केले उदरवरी, केले उदरवरी पांडुर निष्कलंक, पांडुर निष्कलंक, निष्कलंक चंचू तशीच उघडी पद लांबविले, चंचू तशीच उघडी पद लांबविले, पद लांबविले निष्प्राण देह पडला, निष्प्राण देह पडला, देह पडला श्रमही निमाले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. आता विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये पातीत ते पसरले अतिरम्य पंख, पक्षाचे पंख मातीमध्ये पसरलेले आहेत, केले उदरवरी पांढरा निष्कलंक, पोट वर केलेलं आहे, चंचू उघडी पडलेली आहे, पाय लांबविलेले आहे आणि त्याच्या शरीरातून प्राण निघून गेलेले आहे. म्हणजे इथे एखाद्या व्यक्तीचं, प्राण्याचं, त्याच्या हालचालीचं हुबेहूब वर्णन केलं असतं तेव्हा स्वभावोक्ती अलंकार असतो. नेहमी त्याच्यात परीक्षेत विचारलं जाणारं दुसरं एक उदाहरण आहे की गणपतवाणी विडी पिताना चावायचा नुसतीच काडी आणि मनाशीच म्हणायचा की या जागेवर बांधीन माडी, पिचकावणी मग उजवा डोळा आणि उडवली डावी भिवई, फेकून ती तशीच द्यायचा लकेर बेचव देशी गवई. म्हणजे याही उदाहरणात गणपतवाण्याच्या हालचालीचं हुबेहूब वर्णन केलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं, प्राण्याचं, वनस्पतीचं, त्याच्या हालचालीचं हुबेहूब, त्याच्या स्वाभाविक स्थितीचं वर्णन केलेलं असतं तेव्हा स्वभावोक्ती अलंकार असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आमचं यूट्यूब चॅनल आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असल्यास चॅनल म्हणजे व्हिडिओ शेअर करा. संस्कार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.